गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर शहात्तर, ओवी नंबर दोनशे छप्पन्न ते दोनशे त्रेसष्ट. तिही गुण आवृत हे वेद जाणे निभ्रांत, म्हणून उपनिषदादी समस्त सात्विकते. वेद हे तीन गुणांनी व्यापलेले आहेत, परंतु उपनिषदे तेवढी सात्विक आहेत असे तू निश्चयपूर्वक समज. ये रजतमात्मक जेत निरुपजय कर्माधिक, जे केवळ स्वर्गसूचक धनुर्धरा. अर्जुना, उपनिषदांशिवाय वेदांचा जो भाग आहे त्यामध्ये स्वर्गप्राप्ती वगैरेंसाठी त्याप्रमाणे ऐहिक सुखाच्या पूर्ततेसाठी सकाम उपासना सांगितलेली आहे. म्हणून तू जाण हे सुख दुःख खासची कारण, येथ जने अंतःकरण रिंगो देसी. म्हणून तू जाण हे सुख दुःखांसीच कारण, येथ जने अंतःकरण रिंगो देसी. म्हणून हे सुखदुःखाला कारण असणारे वेद प्रतिपादित सकाम कर्म आहे. या कर्माकडे तू आपले मन वळू देऊ नकोस. तू गुणत्रयाते ते अवेरी, हे मी माझे हे न करी, एक आत्मसुखांतरी विसंब झाली. तू तिन्ही गुणांचा त्याग कर, मी माझे म्हणण्याची ममता टाकून दे. अंतर्यामी असलेल्या आत्मसुखाचा विसर पडू देऊ नकोस. जरी वेदे बहुत बोलिले, विविध भेद सुचिले, तरी आपण हित आपुले तेची घेपे. वेदांनी अनेक प्रकारचे मार्ग सुचवले असले तरी त्यापैकी आपल्या हिताचे तेवढेच घ्यावे.
जैसा प्रगटली आगवस्ती आशेषही मार्ग दिसती, तरी ते तुलेही काय चालिजती सांगे मज. सूर्य उगवल्यावर सर्वच मार्ग दिसत असले तरी सगळे मार्ग आपण चालून जातो का, हे मला सांग. का उदकमय सकळ जरी जाहले असे महात महितळ, तरी आपण घेपे केवळ आर्तची जोगे. संपूर्ण पृथ्वी जलमय झालेली असली तरी आपण आपल्या गरजेपुरतेच पाणी घेतो. तैसे ज्ञानीये जे होती जे वेदार्था ते विवरती, मग अपेक्षित ते स्वीकारिती शाश्वत जे. त्याप्रमाणे जे ज्ञानी असतात ते संपूर्ण वेदांचा विचारपूर्वक अभ्यास करून निष्काम कर्म, उपासना, आत्मज्ञान यांचे ग्रहण करतात. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. यानंतरचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.